नमस्कार मंडळी, मंडळी प्रथमतः आपला रॉयल गोष्टी यूट्यूब चॅनल तुमचं हार्दिक स्वागत. मंडळी, येणाऱ्या 23 तारखेला माननीय श्री मनोजदादा घोरपडे यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य bailgada शर्यत ओपन मैदान पार पडणार आहे. कराड उत्तर केसरी पर्व दुसरे. मंडळी, कराड उत्तर केसरी या मैदानामध्ये प्रथम क्रमांकाचं बक्षीस 3 लाख रुपये आणि तरी नामांकित बक्षीस आहे. मंडळी, येणाऱ्या 23 तारखेच्या कराड उत्तर केसरी या मैदानामध्ये आपला सर्वांचा लाडका व बैलगाडी शर्यत क्षेत्रामधला टॉप नामांकित नंदी लाखो दिलो की धडकन सप्तमी केसरी bakasur येणार आहे. नक्की येणाऱ्या 23 तारखेच्या कराड उत्तर केसरी या मैदानामध्ये लाखो दिलो की धडकन सप्तमी केसरी bakasurचा पेहरा नक्की कोण असू शकतो, कोण असेल, आपण व्हिडिओच्या माध्यमातून बघूया. तर चला मग मंडळी, येणाऱ्या 23 तारखेच्या कराड उत्तर केसरी या मैदानामध्ये आपल्या लाडक्या सप्तमी केसरी bakasur सोबत पळू शकतो. बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये त्याची हरिण म्हणून ओळख आहे असा सातारा एक्सप्रेस बालमा, सातारा एक्सप्रेस बालमा आणि आपला लाखो दिलो की धडकन सप्तमी केसरी bakasur आपल्याला येणाऱ्या 23 तारखेच्या कराड उत्तर केसरी या मैदानामध्ये एकत्र पळताना दिसू शकते.